नमस्कार मित्रांनो, Jankai Dairy Farmमध्ये आपलं स्वागत आहे. तर बकरी पालनामध्ये आपल्याला 2-3 पॉईंट महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. तर जेव्हा बकरी आपली 5 महिने 5 दिवस पूर्ण झाल्यानंतर जेव्हा विते, तेव्हा तिचं बच्चं जार वगैरे पडल्यानंतर 3, 4, 5 दिवस आपण तिला बाजरी, गव्हाचे कुटा, परत अजून पिठाचे जे कोंडे असते ते, परत अतिप्रमाणात धान्य हे खाऊ घालू नये, जेणेकरून तिला काही त्रास होईल. जर कधी असे खाण्याला दिले गेल्यानंतर जर बकरी आजारी पडली तर ती कितीही डॉक्टर केले, कितीही काही केले तरी तिला त्याचा फरक पडत नाही, ती बकरी एक्सपायरच होऊन जाते. त्याच्यामुळे बकरी जनल्यानंतर आपण जी काळजी घ्यायची ती एकदम महत्त्वाची असते 20-21 दिवस. Thanks for watching. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला जरूर विसरू नका.